Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. Geo मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून आभार आणि अभिनंदन. आपण सर्वांनी दिलेल्या प्रचंड मोठ्या प्रतिसादामुळे Geo Marathi News channel आता आम्ही अखंड जिल्ह्यात सुरू केलेला आहे. Geo Marathi News या विट्यातील मुख्य चॅनेलसह आम्ही Geo Marathi Sangli, Geo Marathi Walwa, Ashta आणि Geo Marathi Ishwarpur, तसेच Geo Marathi Kadegaon, Geo Marathi Atpadi, Geo Marathi Tasgaon, Geo Marathi Jat अशी वेगवेगळी चॅनेल्स आम्ही नव्याने सुरू केलेली आहेत आणि या सर्वच चॅनेलला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील मिळत आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. बांधकामावरील लोखंडी सळई चोरणाऱ्या विट्यातील तिघा जणांच्या टोळीला तासगाव पोलिसांनी जेरबंद केलंय. अर्जुन कोर्टे, संकेत सुर्वे आणि प्रभू भिसे या तिघांना चोरी प्रकरणी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या चोरट्यांकडून तासगाव पोलिसांनी सुमारे 5,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली ही धडक कारवाई करण्यात आली आहे. तासगाव तालुक्यात बांधकामावरील लोखंडी सळई चोरणाऱ्या विट्यातील तीन तरुणांना तासगाव पोलिसांनी जाळ्यात पकडले असून त्यांच्याकडून 60,000 रुपये किमतीची लोखंडी सळई आणि 5 लाखांची पिकअप गाडी असा सुमारे 5,60,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की 7 ऑगस्ट ते 9 ऑगस्ट दरम्यान तासगाव तालुक्यातील ढवळी हद्दीतील पद्माकर मळा येथे एका इमारत बांधकामावरून सुमारे 60,000 रुपये किमतीची लोखंडी सळई चोरीला गेल्याची फिर्याद तासगाव पोलिसात दाखल झाली होती. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाकडून सुरू होता. दरम्यान डीबी पथकातील पोलीस कॉन्स्टेबल विवेक यादव यांना आपल्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की संबंधित गुन्हा हा विटा येथील संशयित अर्जुन दादासो कोर्टे याने केला आहे. यावेळी मिळालेल्या माहितीनुसार तासगाव पोलीस ठाण्यातील डीबी पथकातील अंमलदारांनी थेट विटा गाठून कौशल्यपूर्ण तपासातून अर्जुन कोर्टे या संशयितास ताब्यात घेतले. यावेळी त्याच्याकडून चौकशी केली असता त्याने संकेत चंद्रकांत सुर्वे आणि प्रभू राजाराम भिसे या दोघा साथीदारांच्या मदतीने ढवळी येथून 60,000 रुपये किमतीची लोखंडी सळई चोरल्याची कबुली दिली. या गुन्ह्यात वापरलेली 5 लाख रुपये किमतीची महिंद्रा बलेरो पिकअप MH 10 CR 4115 हे मालवाहतूक वाहन पोलिसांनी ताब्यात घेतले, अशी माहिती पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. या प्रकरणी अर्जुन दादासो कोर्टे, संकेत चंद्रकांत सुर्वे, प्रभू राजाराम भिसे सर्वजण राहणार भवानीमाळ, पाटील बस्ती, बँक कॉलनी मागे, विटा या तिघांवर तासगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.